Ahilyanagar News twenty four, आवाज सत्याचा. अहिल्यानगर शहरात सुगंधी तंबाखू आणि गुटखा यांची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कोतवाली पोलिसांनी कारवाई करत अकरा लाख सात हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुगंधी तंबाखू आणि गुटखा यांची वाहतूक करणाऱ्या दोन इसमांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त केलाय. याविषयी सविस्तर माहिती अशी की चौदा जुलै रोजी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका चारचाकी वाहन हे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि पान मसाला अवैधरित्या विक्री करण्याकरिता घेऊन येणार आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानं पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार शेदवाड हे पोलीस स्टाफ दोन पंच आणि सुरक्षा अधिकारी राजेश नामदेव बडे यांच्यासह चारचाकी वाहनाचा शोध घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर मार्केट यार्ड चौक येथे जाऊन थांबले असता तेथून चारचाकी वाहन पोलिसांना येताना दिसले. त्यास थांबवले असता सदर वाहन चालक वाहन घेऊन पळून जात असताना आंबेडकर पुतळ्यासमोर मार्केट यार्ड चौक येथे वाहन पकडून छापा टाकला असता सदर चारचाकी वाहन दिसून आले. त्यावेळी सदर दोन्ही इसमांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव जुबेर बाहिद जोहर खान, वयवर्ष एकतीस, राहणार फ्लॅट नंबर चार, building A three estate, C H Kondhwa Khurd, Pune, Shankar Vilas Netke वयवर्ष बावीस, राहणार वारुळाचा मारुती नालेगाव असे असल्याचं सांगितलं. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी पोलीस स्टाफ दोन पंच आणि सुरक्षा अधिकारी राजेश ज्ञानदेव बडे अशांची ओळख सांगून त्यांना झडतीचा उद्देश समजावून सांगून सदर चारचाकी वाहनाची आणि सदर दोन इसमांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यात एकूण अकरा लाख सात हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर मूल्यमाल पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी पंचासमक्ष जागी जप्त केला. सदरचा मुद्देमाल आणि दोन्ही आरोपी यांना पुढील कारवाई करण्याकरिता कोतवाली पोलीस स्टेशनला आणले असून पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांच्या फिर्यादीवरून त्यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चोपन्न स्लॅश दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर सह अन्न सुरक्षा आणि मानके कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस, सत्तावीस आणि एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हेगार पथकाचे कृष्णकुमार सेदवाड, पोलीस कॉन्स्टेबल बाळकृष्ण दौंड, विलास दळवी, सलीम शेख, विनोद बोरगे, सूर्यकांत डाके, विजय काळे, अभय कदम, सत्यजित शिंदे, अमोल गाडे, विजय काजळे, सोमनाथ केकाण, महेश पवार, शिरीष तरटे, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, प्रतिभा नागरे, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल कोंड आदींनी ही कारवाई केली आहे.